हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोबीची भाजी अगदी नव्या पद्धतीने. प्रथम पहिला मी चण्याचा डाळ घेतलेला आहे आणि त्याला भिजवायला ठेवलेला आहे. कोबू घेतलेला आहे आणि चणा भिजत आलेला आहे. आणि बघा मिरची, लसूण, कोथिंबीर घेतलेला आहे, इतक्यात साहित्य घेतलेलं आहे. आणि मग चला आता कोबू चिरायला घेऊया. जेवढी घरात माणसं आहेत तितकं तुम्ही कोबू मोठा छोटा घेऊ शकताय. मी छोटा कोबू घेतलेला आहे, त्या हिशोबाने मी ना सर्व साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग चार माणसाच्या हिशोबाने मी आता कोबीची भाजी नव्या पद्धतीनं दाखवणार आहे. आणि कसं करायचं आणि ज्यांना कोबू वगैरे आवडत नसेल ते आजपासनं खायला लागतील अशा प्रकारे मी कोबूची भाजी आज शिकवणार आहे. चला तर मग आता मी खलबत्त्यावर मी लसूण, कोथिंबीर, चार मिरच्या घातलेल्या आहे आणि आता त्याला चांगलं चेचून घ्या बारीक आणि थोडं मीठ घालून घ्या. मीठ घातल्यानंतर आणि आरामपैकी बारीक लवकर होते. कोबू चिरून घेतलेला आहे आणि आता ह्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ पाण्यानं धुवून घेतल्यानंतर मग आता गॅसवर कढई ठेवलेला आहे आणि आता तेल एक ते दोन चमचे, जितकं आवश्यकता लागते तितकं घालू शकतं. दोन चमचे मोहरी घातलेला आहे, जिरं एक चमचा. हे बघा लसणाचं, मिरचीचं, कोथिंबीरचं पेस्ट करून झालेलं आहे माझ्या दगडावर आणि तेलात ते फोडणी घालत आहे मी. मिक्सर घरात आहे खरं दगडाची चव ते दगडाची चव खूप छान लागते. मी दगडावरच मसाला चेचून घेत आहे. तेलात फ्राय करून घेतला मसाला आणि हळद थोडं घालून घ्या. खालीवर चांगलं परतून घ्या. गॅस बारीक करून घ्या, करूनच सगळं मसाला परतून घ्या, नाही तर करपू शकते. आणि चवीनुसार त्याच्यातच मीठ घालून घ्या. कोबू धुवून त्या मसाला भाजून घे झालेला आहे. मी कोबू वरनं घालून घेत आहे आणि खूप छान लागते कोबूची भाजी नव्या पद्धतीने दाखवलेला आहे. आणि आता खालीवर चांगलं परतून घ्या. चण्याचं डाळ घालून मी कोबूची भाजी आज बनवणार आहे. आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तुमची ही भाजी तयार होते. चपातीबरोबर सकाळच्या नाश्त्याला किंवा पोरांना डब्यांना टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकताय. एवढी भारी खमंग भाजी चविष्ट खूप छान लागते हे, तुम्ही नक्की ट्राय करा. चणा बघा, चण्याचं डाळ माझं भिजले गेलेलं आहे आणि आता बघा मी त्याच्यात घालून घेत आहे एक वाटी. आणि कोबूला पण खालीवर चांगलं परतून घेतलेलं आहे आणि चांगलं खालीवर परतून घ्या.
खालीवर परतून झाल्यानंतर मग आपण घरात शेंगदाणे कूट करून ठेवतच असतोय, एक ते दोन चमचे घालून घ्या. चण्या चणा घातल्यानंतर मग शेंगदाण्याचं वरती कूट घालून घ्यायचं. खूप छान भाजी लागते. आणि ज्यांना जर शेंगदाणे कोबूमध्ये आवडत नसेल तर तुम्ही घालू पण नाही शकता, चालेल, तरी पण छान लागते भाजी कोबूची. खूप म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने मी आज हे कोबूची भाजी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि पाणी कमीत कमी थोडं घालावं लागलं तर घाला किंवा पाणी वरनं असं चिपडून घेऊ शकताय तुम्ही. आणि वाफेवर कोबूची भाजी तुमची बनवून जाईल, बनेल लवकरच. खूप छान झालेलं आहे. हे बघा, माझ्या आता कोबूची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, डाळ पण शिजले गेलेली आहे, कलर पण छान आलेला आलेला आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. कोबूची भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. खूप छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नवीन पद्धतीने मी बनवलेलं आहे. भाजी रेडी झालेलं आहे. चला तर आता जेवणाचं ताट तयार करते, तुम्ही नक्की जेवायला या. बघा, कोबू बाजरीची भाकरी केलेलं आहे, पापड, वांगं भरलेलं एक आहे आणि वरण. नक्की या जेवायला, खूप छान केलेलं आहे जेवण. कसं वाटलं कोबूची भाजी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.